रयत शिक्षण संस्थेच्या श्रीमती कोंडाबाई नानासाहेब कडू पाटील कन्या विद्यालयाच्या इमारतीचे महेंद्र घरत यांच्या हस्ते भूमिपूजन झाले. यावेळी रयतचे मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी त्यांच्या आजपर्यंतच्या सामाजिक कामगिरीबद्दल काॅम्रेड पी. बी. कडू पाटील समाजक्रांती पुरस्कार देण्यात आला. तो माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वतीने महेंद्र शेठ घरत यांनी स्वीकारला. यावेळी महेंद्र शेठ म्हणाले, मी माझ्या कमाईतला पंचवीस टक्के वाटा समाजासाठी खर्च करतो. तो केवळ मी समाजाचे देणे लागतो या भावनेनेच. मी माझ्या घरातूनच सर्वांना समान वाटा ही अंमलबजावणी केली. त्यामुळेच मी आज समाधानाचे जीवन जगत आहे. तसेच लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे दातृत्व मोठे आहे. मी त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून समाजकार्य करतोय, असे प्रतिपादन केले. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील सात्रळ येथे हा समारंभ झाला. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे chairman Chandrakant Dalvi, vice chairman Bhagirath Shinde यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. या शाळेसाठी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पन्नास लाख रुपयांची देणगी दिली आहे.